न्यूज आपले हकाचे न्यूज बंद नाही पण महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन बदलापूर येथील अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ आणि राज्यातील महिलांवरील अत्याचाराच्या घटनांविरोधात महाविकास आघाडीने चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे शिवसेना उद्धव ठाकरे गट राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गट आणि काँग्रेसने या बंदमध्ये सहभागी होण्याचे जनतेला आव्हान केले आहे मात्र इचलकरंजी येथे बंद न पुकारता महात्मा गांधी पुतळा चौकात सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पत्रकार परिषदेत दिली बावचकर म्हणाले संपूर्ण राज्यभरात महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढतच चालल्या चा आहेत त्यातच बदलापूरसह कोल्हापूर जिल्ह्यातील शिए येथे अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या घटना या मानवतेला काळीमा फासणाऱ्या आहेत या घटनांच्या निषेधार्थ महाराष्ट्र विकास आघाडीच्या वतीने चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंद हाक दिली आहे परंतु हा बंद कामगार नगरी असलेल्या इचलकरंजीला न परवडणार आहे मागील आठवड्यात इचलकरंजी बंद पुकारण्यात आला होता त्याला सर्व स्तरातून उदंड प्रतिसाद लावला पण आता पुन्हा इचलकरंजीतील चक्र थांबवणे हे हानिकारक होणार आहे